मोबाईलवरून ऑनलाईन चॅटिंग करताना अनोळखी युवकाचे फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्याने मूल शहरातील एका विद्यार्थिनीला चांगलेच महागात पडले. लग्नाचे आमिष देऊन ब्लॅकमेल करणे, आत्महत्या करण्याची आणि छायाचित्र व्हायरलची धमकी दिल्याने ही विद्यार्थिनी घरच्यांना न सांगताच त्याला भेटायला थेट मूलवरून आसामला गेली होती. पोलिसांच्या सतर्कतेने तिला परत आणून कुटुंबाकडे स्वाधीन करण्यात आले. प्रभारी ठाणेदार प्रमोद चौगुले यांनी युवक आणि युवतींना सोशल मीडियापासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे.
अ, मूल पोलीस स्टेशनला एक मिसिंग कंप्लेंट दाखल झाली होती की एक एकोणीस वर्षाची युवती आहे, ती मिसिंग झाली आहे. तर अ, याच्यामध्ये आम्ही अ, लागलीच तपास करायला चालू केलं आणि अ, सायबर सेल चंद्रपूर यांच्या मदतीने आम्ही जेव्हा तपास केला तेव्हा आम्हाला असं समजलं की सदर युवती ही आसाममध्ये आहे. त्यानंतर अ, आम्ही मग अ, माननीय पोलीस अधीक्षक अ, चंद्रपूर यांना याबद्दल माहिती दिली असता अ, पोलीस अधीक्षक साहेबांनी याच्या संदर्भामध्ये आसाम पोलिसांशी संपर्क साधला आणि अ, त्यांच्या गायडन्सखाली आम्ही मूल पोलीस स्टेशनची एक टीम तयार केली, जी टीम नंतर आसाम पोलिसांच्या संपर्कात आणि त्यांच्या मदतीने आम्ही त्या युवतीला अ, सुरक्षितपणे ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्या युवतीला आम्ही मूल इथे आणून तिच्या आईवडिलांच्या अ, कडे सुपूर्द केलेलं आहे. तर अ, सदर घटनेमध्ये अ, अशी बाब निष्पन्न होत आहे की सदर युवती जी आहे ती इंस्टाग्रामवरून एका युवकाच्या संपर्कात आली आणि दीड ते दोन वर्षापासून ते संपर्कात होते आणि त्यानंतर त्या युव युवकाने तिला अ, लग्नाचं आमिष दिलं होतं आणि या लग्नाच्या आमिषाला भुळून अ, भाळून ती युवती जी आहे ती आसामपर्यंत पोहोचली होती. तर अशा प्रकारे ती युवती त्या युवकाला कधीच भेटली नाही आहे. हे इंस्टाग्रामवरती असणारं त्यांचे रिलेशन आहे आणि ना तिने त्याला प्रत्यक्षात बघितलेलं आहे. तर अशा प्रकारच्या इंस्टाग्रामच्या फ्रेंडशिपमधून ह्या युवतीनं हे पाऊल उचललं होतं. पण आम्ही आसाम पोलिसांच्या मदतीने आणि माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर अ, यांच्या सपोर्टने आम्ही हे कार्य करू शकलो. तर या माध्यमामधून मला कॉलेजमध्ये शिकणारे जे काही तरुण तरुणी आहेत आणि त्यांचे आई वडील, नातेवाईक आहेत, या सर्वांना एकच माझं आव्हान आहे आणि वारंवार अ, चंद्रपूर पोलीस आणि माननीय पोलीस अधीक्षकांनी सुद्धा हे आवाहन केलेलं आहे की आपण सोशल मीडिया वापरत असताना किंवा आपण कोणत्याही सायबरच्या गोष्टींशी संलग्न असताना त्याच्यामध्ये काळजी घेणं अपेक्षित आहे. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, याच्यामध्ये बऱ्याचशा अनोळखी लोकांशी आपला संपर्क येत असतो, फ्रेंड रिक्वेस्ट येत असतात. तर त्यांच्याशी संपर्कात येत असताना किंवा त्यांच्या कोणत्याही भूलतापांना तुम्ही बळी पडू नका किंवा त्यांच्या कोणत्याही ब्लॅकमेलिंगच्या प्रकारांना सुद्धा तुम्ही बळी पडू नका. अशा प्रकारचे कोणते ब्लॅकमेलिंगचे प्रकार किंवा भूलतापा तुम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक किंवा अन्य सोशल मीडिया साईट्सवरून येत असतील तर सदर गोष्टीची पोलिसांना, सायबर पोलिसांना, स्थानिक पोलिसांना, चंद्रपूर पोलिसांना त्वरित माहिती द्या, जेणेकरून आपण त्यांच्यावरती त्वरित कारवाई करू शकतो आणि तुम्ही सुरक्षित राहाल. तर आजच्या युगामध्ये सायबर सुरक्षित असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर याची सर्वांनी, सर्व युवक युवतींनी आणि त्यांच्या घरच्यांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचे आहे, असं चंद्रपूर पोलिसांतर्फे आणि माननीय पोलीस अधीक्षकांतर्फे मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.